नमस्कार. चला आज एका अशा महाराणीची गोष्ट जाणून घेऊया जिचं आयुष्य म्हणजे धगधगत्या संयमाची एक महागाथाच आहे. आपण हे सगळं त्यांच्या जीवनावरील एका मराठी ऑडिओ बुकच्या आधारावर पाहणार आहोत, जे आपल्याला इतिहासाच्या पानांमध्ये दडलेल्या एका विलक्षण स्त्रीशक्तीची ओळख करून देतं.
बघा, इथे एकाच स्वराज्याच्या दोन विलक्षण बाजू कशा मांडल्या आहेत. एकीकडे आहे छत्रपती संभाजी महाराजांची तळपती सळसळती समशेर, तर दुसरीकडे महाराणी येसूबाईंचा शांत पण तितकाच प्रभावी धगधगता संयम. आणि याच दोन शक्तींनी मिळून स्वराज्याचा तो महान इतिहास घडवला.
म्हणजे ही काही फक्त लढाईची गोष्ट नाहीये, ही गोष्ट आहे धैर्याची, संयमाची आणि अशा एका संघर्षाची जो आजही तितकाच महत्त्वाचा वाटतो. या सादरीकरणात आपण त्यांच्या याच गुणांचे पैलू उलगडून पाहणार आहोत आणि ते आजच्या काळातही कसे मार्गदर्शक ठरू शकतात हे समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया महाराणी येसूबाईंच्या व्यक्तिमत्वाला समजून घ्यायला. या पुस्तकात लेखिकेनं त्यांना एका खास नावाने ओळखलं आहे, जे त्यांच्या स्वभावाचं अगदी सार सांगतं.
त्यांना शांतादुर्गा असं म्हटलं गेलंय. आणि विचार करा, हा शब्द त्यांच्या व्यक्तिमत्वाचं किती अचूक वर्णन करतो. बाहेरून अगदी सोज्वळ, सोशिक आणि शांत, पण आतून एखाद्या दुर्गाप्रमाणेच, म्हणजे किल्ल्याप्रमाणेच अविचल आणि कणखर.
आता जरा त्या आव्हानांकडे बघूया ज्यांना येसूबाईंनी संभाजी महाराजांच्या खांद्याला खांदा लावून तोंड दिलं, आणि त्यांचा संघर्ष खरंच अजोड होता.
या पुस्तकात सांगितल्याप्रमाणे त्यांच्या राणीपदाच्या काळात स्वराज्यावर संकटं अक्षरशः कोसळली. एक नाही, दोन नाही, तर तीन मोठी संकटं. पहिलं म्हणजे आबासाहेबांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन. दुसरं औरंगजेबाचं ते महाभयंकर आक्रमण आणि तिसरं म्हणजे घरातल्याच शत्रूंचं कारस्थान. या प्रत्येक वादळात त्या महाराजांच्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभ्या राहिल्या.
आणि संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर कथेचा एक दुसरा आणि खरं सांगायचं तर सगळ्यात खडतर टप्पा सुरू झाला. तो होता महाराणी येसूबाईंचा प्रदीर्घ तुरुंगवास. 30 वर्ष, विचार करा, तब्बल 30 वर्ष. हा आकडाच पुरेसा आहे त्यांच्या त्यागाची आणि सहनशीलतेची कल्पना करायला. आयुष्याची 30 वर्ष त्यांनी मोगलांच्या कैदेत काढली. जणू काही ही त्यांच्या संयमाची अंतिम परीक्षाच होती.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, तर त्यांनी ही इतकी मोठी शिक्षा अगदी शांतपणे आणि संयमाने भोगली. म्हणूनच हे पुस्तक म्हणतं की त्यांचा हा त्याग आजच्या पिढीसाठी एक जबरदस्त आदर्श आहे, एक वस्तुपाठ आहे.
पण एक प्रश्न पडतो की शेकडो वर्षांपूर्वीची ही गोष्ट आजच्या काळात इतकी महत्त्वाची का ठरते? बरं, या पुस्तकात आपल्याला याचंही उत्तर मिळतं.
हा प्रश्न खरंच महत्त्वाचा आहे, कारण हे पुस्तक केवळ इतिहास सांगत नाही, तर ते आजच्या काळाशी, आपल्या वर्तमानाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतं.
लेखिकेचं असं मत आहे की आजच्या जगात जिथे नात्यांमध्ये इतकी अस्थिरता आहे, घटस्फोटांचं प्रमाण वाढलंय, अशा काळात येसूबाईंचं आयुष्य आजच्या तरुणींना एक वेगळा आदर्श देऊ शकतं. त्यांचा तो सात्विकपणा, ती सोशिकता, ती स्थिरता यातून खूप काही शिकण्यासारखं आहे.
आता जरा या कथेच्या मांडणीबद्दल बोलूया आणि ती ज्यांनी लिहिली आहे त्या लेखिकेबद्दल, कारण त्यांची गोष्टही तितकीच प्रेरणादायी आहे खरंच.
हे खूप महत्त्वाचं आणि भावनिक आहे. या पुस्तकाच्या लेखिका आहेत सुलभा राजीव. त्या स्वतः कॅन्सरमधनं म्हणजेच कर्करोगाच्या वेदनेतून गेल्या आहेत. त्यामुळे त्यांनी महाराणी येसूबाईंचा तो संघर्ष, ती धैर्य केवळ शब्दांतून नाही मांडलं, तर जणू काही स्वतःच्या अनुभवातून ते आपल्यासमोर ठेवलंय.
आणि त्यांची लिहिण्याची शैलीसुद्धा खूप वेगळी आहे बरं का. कुठेही लांबलचक वर्णनं किंवा पाल्हाळ नाही. उलट छोटे छोटे संवाद, नात्यांमधली गुंफण यातूनच त्यांनी तो सगळा इतिहास इतक्या हळूवारपणे आपल्यासमोर उभा केलाय आणि म्हणूनच ते जास्त प्रभावी वाटतं.
म्हणजे थोडक्यात काय, तर हे पुस्तक फक्त इतिहास सांगत नाही, ते धैर्य, संयम आणि स्त्री शक्तीचं एक अनोखं दर्शन घडवतं. लेखिकेच्याच शब्दात सांगायचं झालं तर हे जणू एक ईश्वरी लेणे आहे, अगदी विचारांनी आणि बारकाईने कोरलेलं.
आणि शेवटी एक विचार करण्यासारखा प्रश्न. आजच्या जगात जिथे सगळं काही फास्ट हवं असतं, जिथे कृतीलाच सगळं महत्त्व दिलं जातं, अशा काळात 30 वर्षांच्या शांत, संयमी संघर्षातून आपण नक्की काय शिकू शकतो?